मित्रांनो नमस्कार. मुंबईवर प्रत्येक पक्षाला कब्जा पाहिजे, मुंबईवर आपलं वर्चस्व असावं, महानगरपालिका आपली असावी, प्रत्येकाला वाटतं. जर तुम्ही गेल्या आठ दहा दिवसांची सगळ्यांची स्टेटमेंट पाहिली तर ठाकरे गटाला असं वाटतं महापौर आमचा बसणार, मनसे म्हणते महापौर आमचा बसणार, शिंदेची Shiv Sena म्हणते नाही महापौर हा आमचाच असणार. आणि त्यानंतर भाजप देखील मागे राहिलेली नाही, भाजपचा तर अगदी दावा आहे आणि तसे संकेतही आहेत की महापौर हा आमचा बसणार. आता मुंबईसारख्या शहरामध्ये महापौर कोणाचा बसणार हे फक्त फक्त मुंबईकर ठरवणार. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांच्या माध्यमातून आज बुधवार पुन्हा एकदा तुमच्या समोर आलोय. आज बुधवार आहे त्यामुळे उद्याचा विषय मी घेतला आहे आणि तो म्हणजे Dussehra मेळावा. दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी वर्षानुवर्ष सच्चे निष्ठावान शिवसैनिक म्हणा, मुंबईकर म्हणा, हे शिवाजी पार्कवर गर्दी करायचे, फक्त काय तर त्यांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी. बाळासाहेब ठाकरे यांची शैली, त्यांचं भाषण, त्यांचं वक्तव्य म्हणा, त्यांचं वक्तृत्व म्हणा, त्यांचं नेतृत्व म्हणा, यांनी झपाटलेले लाखो शिवसैनिक आणि मुंबईकर हे शिवाजी पार्कवर जायचे. आज Dussehra मेळावा, पण परिस्थिती अशी आहे की दोन Shiv Sena आणि दोन दसरे मेळावे. एक Dussehra मेळावा जो होणार आहे तो अर्थातच शिवाजी पार्क म्हणजे शिवतीर्थावर होणार आणि दुसरा गोरेगावच्या नेस्कोमध्ये होणार, जो शिंदेच्या शिवसेनेचा आहे. आता नेमकं काय घडणार, म्हणजे उद्याच्या या Dussehra मेळाव्यामध्ये काय होणार? नेहमीप्रमाणे गेल्या दोन वर्षापासून बघितलं तर एकीकडे शिंदेची Shiv Sena आहे, त्यांचे नेते काय आरोप करतात प्रत्येक भाषणात की Uddhav Thackeray दोन वर्ष दिसले नाही मुख्यमंत्री म्हणून, त्यांनी बघ-, काही बघितलं नाही, महाराष्ट्राचं काही हित केलं नाही, bmc मध्ये लुटालूट केली, हे शिंदे गटाकडनं बोललं जातं. उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात नेतावे काय म्हणणे, सगळे नेते काय म्हणणार की एकदम ओके पन्नास खोके, किंवा हे भ्रष्टाचारी आहेत, हे गद्दार आहेत, हे बंडखोर आहेत, यांनी विश्वासघात केला, असं दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप गेल्या दोन Dussehra मेळाव्यात पाहायला मिळालं. हा तिसरा Dussehra मेळावा आहे. या तिसऱ्या Dussehra मेळाव्यात मला असं वाटतं की एकमेकावर प्रत्यारोप आरोप होतीलच, पण सर्वांचं जे लक्ष लागलंय ते Uddhav Thackeray यांच्या मेळाव्याकडे लागलंय. एकंदरीत उद्याची स्थिती पाहिली तर शक्ती प्रदर्शन हे दोघांना करायचं आहे, म्हणजे ठाकरे नाही करायचंय, शिंदे नाही करायचंय. ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये फरक एवढाच आहे की जर तुम्ही टी आर पी बघितला, म्हणजे खाजगी वाहिन्या ज्या Marathi आहेत, ज्या प्रक्षेपण थेट दाखवतात, त्यांचा टी आर पी तुम्ही यापूर्वीचाही बघितला किंवा उद्याही बघा, टी आर पी तोच असतो की Uddhav Thackeray यांचं भाषण किंवा यांची सभा पाहणारे शिंदेच्या तुलनेत अधिक असतात. त्याला कारण म्हणजे नेमकं Uddhav Thackeray काय बोलणार, उद्धव ठाकरेंची पुढची भूमिका काय, त्यांची दिशा काय, हे ऐकायचं असतं. Eknath Shinde हे दुसरीकडे जे बोलतात ते नेहमी तेच बोलत असतात किंवा त्यांची ती स्क्रिप्ट असते. त्यामुळे लोकांना इतका इंटरेस्ट शिंदेच्या भाषणात नसतो जेवढा उद्धव ठाकरेंचा असतो. आता दोघांना गर्दी खेचायची आहे. आता यांच्यातला फरक हा आहे की शिंदे साम दाम दंड भेद सगळ्याचा वापर करून गर्दी करतात. म्हणजे तुम्ही जर गेल्या दोन मेळाव्यात बघितलं तर अनेक खाजगी वाहिन्यांनी दाखवलंय की काही लोक आरोप करतात की आम्हाला बोलवलं, पाचशे रुपये देतो सांगितलं, सातशे रुपये देतो सांगितलं, पण आम्हाला पैसे मिळाले नाही, असे सांगणारे अनेक असंख्य लोक हे टीव्हीवर येऊन सांगतात. दुसरी गोष्ट, शिंदेचे ते खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था असते, आणण्या नेण्याची व्यवस्था, पैशाची व्यवस्था, त्यामुळे येणारे जे त्यांची लोक असतात ते मुंबईतले कमी आणि त्या मानाने ठाणे, उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली येथून सर्वाधिक येतात. त्या उलट Uddhav Thackeray, उद्धव ठाकरेंची ते खाण्यापिण्याची अशी फार सोय नसते. उत्स्फूर्तपणे त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणा की त्यांना ऐकण्यासाठी मुंबईतली लोक येत असतात. हा जबाबदारी असते त्या त्या विभाग प्रमुखांवर, आमदारांवर की तुम्ही बाबा जास्तीत जास्ती कार्यकर्ते सोबत घेऊन यायचे. त्यामुळे शक्ती प्रदर्शन हे तिथे आलंच. आता हे बघायचं आहे की शक्ती प्रदर्शन उद्या कोणाचं जास्ती असणार, गर्दी कुठे असणार, म्हणजे Uddhav Thackeray यांच्या शिवतीर्थावरील सभेला असणार की Eknath Shinde यांच्या सभेला असणार. उद्या हेच होणार. निवडणुका जवळ आहे, तीन महिन्यांवर पालिकेच्या निवडणुका आहे, त्यामुळे दोन्ही बाजूनी निवडणुकीच्या दृष्टीने भाषणं ठोकली जाणार आणि एकमेकांवर आरोप केले जाणार. शिंदेकडनं तेच पुन्हा असणार की Uddhav Thackeray फक्त मातोश्रीत बसले, त्यांनी फक्त पैसा कमवला, त्यांनी फक्त पैसा जमवला, महानगरपालिकेमध्ये बघा किती खिचडी घोटाळा केला, कोविडमध्ये त्यांनी किती पैसे लाटले, त्यांच्या सहकार्यांनी किती पैसे लाटले, एवढंच काय ते ऐकायला मिळणार तुम्हाला शिंदेकडनं. मात्र त्या उलट सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती Uddhav Thackeray यांच्या मेळाव्यात होणाऱ्या भाषणाची, कारण त्यावेळी ते बिगुल तर फुंकणार शंभर टक्के येणाऱ्या पालिका निवडणुकीत. मात्र उत्सुकता दोन गोष्टींची आहे. त्यातली पहिली उत्सुकता ही आहे की राज ठाकरे तिकडे येणार का. आता तसं पाहायला गेलं तर हा मेळावा ठाकरे गटाचा आहे, त्यामुळे राज ठाकरे तिथे जातील अशी शक्यता एकदम धूसर आहे. पण तरी देखील शिवसैनिक आणि मनसैनिकांना प्रतीक्षा आहे की बाबा राज ठाकरे किमान थोडा वेळ तरी येऊन जातील का. दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची की Uddhav Thackeray येणाऱ्या पालिका निवडणुकीत मनसे सोबत जाणार का याचा उलगडा होण्याची शक्यता शंभर टक्के आहे. उद्याच्या भाषणात कदाचित Uddhav Thackeray सांगू शकतात की आपल्याला मनसेसोबत जायचंय, त्यांच्याशी जुळवून घ्या, त्यांच्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी जुळवून घ्या. म्हणजे एक प्रकारे ते संकेत देऊ शकतात की येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये Thackeray गट आणि मनसे एकत्र येणार का? त्यामुळे मनसैनिक, शिवसैनिक, बाळासाहेबांवर प्रेम करणारा, उद्धव ठाकरेंच्या मागे उभा असलेला आणि राज ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा मनसैनिक तसंच मतदार यांना सगळ्यांना उत्सुकता हीच आहे की Uddhav Thackeray उद्या संकेत देतात का? जर त्यांनी तसे संकेत दिले तर ती निश्चितपणे भाजपची मोठी डोकेदुखी ठरणार आहे, विशेषतः mumbai, ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली, नवी mumbai या ठिकाणी. त्यामुळे आता बघायचं हे आहे की उद्याचा जो Dussehra मेळावा आहे, दोन Dussehra मेळावा आहे मी सांगितल्याप्रमाणे, दोन Shiv Sena, दोन Dussehra मेळावे, दोन ठिकाणं. पण बघायचं हे आहे की मुंबईचा king कोण? king नुसता असाच नाही की बाबा गर्दी जमवली म्हणून king नाही, तर दोघं काय बोलणार ह्याच्यावरही बरंच काही अवलंबून असणार. तुम्ही नुसतं एकमेकांवर आरोप करणार, प्रत्यारोप करणार की खऱ्या अर्थाने मुंबईसाठी तुम्ही तुम्ही काय करू इच्छिता, मुंबईसाठी तुम्ही काय करणार, तुमचं विजन काय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी थेट प्रक्षेपण चालू असेल, मग ते यूट्यूब चॅनलवर असो, एखाद्या खाजगी वाहिन्यांचं किंवा मग ते खाजगी वाहिनी छोट्या पडद्यावर असो, त्यावेळी टी आर पी कोणाला जास्तीत जास्ती मिळतो, जास्तीत जास्ती भाषणं लोक कोणाची ऐकतात, कोणाला उत्सुकता, लोकांना कोणत्या नेत्याच्या भाषणाची उत्सुकता आहे, याच्यावरही बरंच काही अवलंबून आहे. आणि त्याच्यावरूनच ठरणार आहे की mumbai का king कोण. दिल्ली दूर नाही है, उद्याच कळेल संध्याकाळी सहा वाजता, म्हणजे आठ वाजता दोघांची भाषणं होतील. पण त्याच्या आधी सगळे कॅमेरेवाले हुशार आहेत सगळ्या चॅनलचे, ते नेते कमी दाखवतात आणि लोकांची गर्दी अधिक दाखवतात. त्यामुळे लोकांना साडेपाच, सहा, सात वाजेपर्यंत कळून जाईल की कोणत्या ठिकाणी गर्दी जादी आहे, जास्त आहे, कोणत्या सभेला गर्दी जास्ती आहे, कोणी बाजी मारलेली आहे भाषणातही असो, गर्दीतही असो, आणि त्यानंतर कोण कोणावर किती आरोप प्रत्यारोप करतो याकडे संपूर्ण मुंबईचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. जसं तुमचं लागलंय तसं आमचंही लागलंय. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.